नाशिकच्या सिन्नरमधील हिंदू किन्नर शुभांगी शिंदे आणि हिंदू किन्नर यांना मिळणाऱ्या धमक्यांचा आणि त्यांच्या बळजबरीने धर्मांतरण थांबविण्यासाठी त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी संघटनेच्या वतीने आक्रोश मोर्चा आणि जाहीर सभेचे गोदावरीनगर, घारपुरे घाट, सिद्धेश्वर महादेव मंदिर, अशोक स्तंभ ते जिल्हाधिकारी कार्यालय नाशिक येथे आयोजन करण्यात आले. या प्रसंगी नाशिक मध्यच्या आमदार देवयानीताई फरांदे, वैष्णव किन्नर आखाड्याच्या अध्यक्ष आराध्या सखी, शुभांगी शिंदे, कैलासजी देशमुख, व्यंकटेश मोरे यांच्यासह सकल हिंदू समाज नाशिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी सरकारवाडा पोलीस स्टेशन अंतर्गत कडक बंदोबस्त लावण्यात आला होता.
किन्नरच्या शुभांगी शिंदेवरती हिंदू धर्म सोडून इस्लाम धर्म स्वीकारावा म्हणून त्यांच्यावरती दबाव आणला जात आहे. त्यांच्यावरती काही काही किन्नरांच्या वरती अत्याचार देखील होत आहेत. अशा पद्धतीच्या तक्रारी आमच्याकडे प्राप्त झालेल्या आहेत. आणि जर आपण विचार केला तर पार रामायण कालावधीपासून आपण विचार केला तर किन्नर समाजाला अतिशय महत्वाचा आहे, महत्व दिलेलं आहे. प्रभू श्रीरामाने देखील किन्नर समाजाला आशीर्वाद दिलेला होता. जेव्हा प्रभू श्रीराम हे वनवासाला बाहेर चौदा वर्षासाठी निघाले तेव्हा त्यांनी असं सांगितलं की सर्व स्त्री आणि पुरुषांनी अयोध्येमध्ये परत जावं. परंतु असं म्हटल्यानंतर किन्नर समाज हा चौदा वर्षासाठी अयोध्येमध्ये न जाता तो थांबला होता. त्याचं महत्वाचं कारण आहे, किन्नर समाज तेव्हा असं म्हटला की आम्ही स्त्री देखील नाही, आम्ही पुरुष नाही आणि आम्ही स्त्री आणि पुरुष ह्या दोन्ही तत्वांचं आमच्यामध्ये मिलन आहे. आणि त्यामुळे जोपर्यंत प्रभू रामचंद्र चौदा वर्ष वनवासातून परत आले नव्हते तोपर्यंत किन्नर समाजाचे जे लोक होते तेव्हा हे बाहेर थांबले होते अयोध्येच्या. त्यामुळे किन्नरांचं महत्व हिंदू धर्मामध्ये खूप आहे. असं म्हटलं जात आहे की किन्नरांना जर दान धर्म केलं, त्यांना दान केलं तर खूप मोठं पुण्य आपल्याला प्राप्त होत असतं. आणि अशा पद्धतीने जर हिंदू धर्माचं जतन करत असताना जर आमच्या किन्नरांना कोणी रोखत असेल, पूजा अर्चा करण्यापासून जर कोणी रोखत असेल आणि इस्लाम धर्माचा स्वीकार करण्यासाठी जर कोणी त्यांच्यावरती दबाव आणत असेल तर आम्ही सर्व त्यांच्या पाठीशी आहोत. एक लोकप्रतिनिधी या नात्याने मी त्यांना सर्वांना आज आपल्या माध्यमातून सांगते की माझ्या ऑफिसच्या दरवाजे हे आपल्यासाठी कायम खुले आहेत आणि कोणाचा दबाव असेल, कोणी त्रास देत असेल तर निश्चित आपण संपर्क करावा आणि हा विषय वेळ आली तर विधिमंडळामध्ये देखील आम्ही मांडू.
आणि आता सर्व सर्व काही दिवसांपासून हे नाशिकमध्ये किन्नर जिहाद हा खूप मोठ्या प्रमाणामध्ये चालू आहे आणि किन्नर जिहादमध्ये आमचे स्वयंघोषित आमचे जगद्गुरू वैष्णव किन्नर आखाड्याचे या जिहादांना साथ देण्यासाठी हे सुद्धा नाशिकमध्ये आलेले आहेत. तर ह्या मी पहिलं हे क्लिअर करते की ह्या जे हिमांगी सखी हे स्वतःला जगत गुरु म्हणून मिरवत आहेत, ह्यांना किन्नर आपल्या वैष्णव किन्नर आखाड्याने सगळ्यांच्या सहमतीने आम्ही त्यांना वैष्णव किन्नर आखाड्यामधून आम्ही त्यांना काढलेलं आहे. वैष्णव किन्नर आखाड्याशी त्यांचा काही संबंध नाहीये. आज एक सकल हिंदू समाज म्हणून आम्ही सगळे एक एकत्र जमा झालेलो आहे. या शुभांगीवरती होणारे अत्याचार ह्या फक्त ही धर्मांतर ला ही बळी नाही पडली म्हणून आणि गोमांस हिने नाही खाल्लं म्हणून हिच्यावरती होणारे अत्याचार हिने सकल हिंदू समाजाकडे मांडलं. तर सकल हिंदू समाज पूर्णपणे शुभांगी सोबत आहे. या जिहाद्यांनी खोटे एडिट करून ए आयच्या द्वारे, ॲपच्या द्वारे या शुभांगीवरती खोटे नाटक हे बोलून तिला तिची प्रतिमा मलिन करण्याचा जो प्रयत्न करत आहेत, आम्ही ह्या सगळ्या गोष्टीचं खंडन करतोय. सकल हिंदू समाज पूर्णपणे हे तुम्हाला दिसत असेल, आम्ही शुभांगी सोबत आहे आणि शुभांगी सोबत राहणार. जय श्रीराम.
नमस्कार, मी शुभांगी शिंदे. जय श्रीराम, जय गोमाता, जय अंबे. बघा, माझ्यावरती जो अत्याचार झालेला आहे, जे धर्मांतर करण्यासाठी जे माझ्यावरती जो अत्याचार झालेला आहे आणि मी त्यांच्या दबावाखाली येऊन जे जे काही गोष्टी मी केलेल्या आहे, तर आता त्या गोष्टी मला सहन होत नाही म्हणून मी त्या गोष्टींचा त्याग करून मी यांच्यावरील आवाज पुकारला म्हणून मागच्या काही एव्हिडन्स, मागच्या काही फुटेज वगैरे ते अ, सं- प- पसरवून इन्स्टाद्वारे माझी प्रतिमा मलिन करत आहेत. ते मला मागल्या दोन तीन वर्षापासून अ, असंच ब्लॅकमेल करत होते, मी धर्मावरती आवाज उठवू नये म्हणून. आणि आता माझ्या जरी त्यांच्याकडे व्हिडिओ असला, जरी काही एव्हिडन्स असला कोणाला मारल्याचा, कोणाला धमकवल्याचा, मी त्यांना मारलेला आहे त्यांच्या सांगण्यावरून, काही गोष्टी केलेल्या आहे त्यांच्याच सांगण्यावरून, काही पण असू द्या, पण तरी मी हा धर्माबद्दलचा जो आवाज मी उठवलेला आहे, हा धर्मांतरांचा जो आवाज उठवलेला आहे, जो हिंदू देवी देवतांचा जो अपमान होतो त्या जिहाद्यांकडून, त्याच्यावर सुद्धा मी आवाज उठवलेला आहे. काही झालं तरी त्या माझा आवाज दाबू शकत नाही.
मी ॲडव्होकेट महेंद्र माधवराव शिंदे. आम्ही आज हे सर्व इथं जमलो आहोत. तर हा जो जन आक्रोश मोर्चा आहे, आता आपण लव जिहाद बघितला, आपण लँड जिहाद बघितला. लव जिहाद तर त्या जी परिवार संस्था आहे ती नष्ट करायची आहे. लँड जिहाद कशासाठी आहे तर ती जी जागा आहे ती ॲक्विजिशन करायची आहे. पण आता हा एक वेगळा विषय आहे ज्याच्यामध्ये जे कोणी हिंदू किन्नर आहे त्यांचं धर्म परिवर्तन करायचं आणि त्यांना मुस्लिम धर्मामध्ये आणायचं, आणि याच्यामध्ये त्यांचा कुठलाही अ, हे दिसत नाही. त्यांच्यामध्ये फक्त त्यांना काय करायचंय की तिथं जो काही आर्थिक विषय होतोय त्या आर्थिक विषयाचा फायदा त्या लोकांना कसा काय होईल. याच्यामध्ये आम्ही सर्वजण या अशा सर्वच ठिकाणी भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये, नाशिक जिल्ह्यात आम्ही सर्वजण या विषयाच्या विरोधात आहोत. आम्ही आज हे आंदोलन करतोय, याच्यामध्ये जर पुढे आम्हाला दिसलं की परत असं होतंय तर याच्यापेक्षा तीव्र आंदोलन आम्ही छेडू. आम्ही अशी इथे सर्व हिंदू जे कोणी समाज, सकल हिंदू समाज जमलो ते सर्व कार्यकर्ते आम्ही हा एक कलेक्टर साहेबांना निवेदन देऊन त्याचबरोबर ह्या संबंधित लोकांवर कारवाई पण झाली पाहिजे जे कोणी ह्या पद्धतीचे परिवर्तन करताय. तर आम्ही सर्व शांततेत आज मोर्चा काढतोय, पण याचा पुढचा मोर्चा हा शांततेत नसेल याची नोंद ही प्रशासनाने घ्यायची आहे.